गोवा प्रदेश सहकार भारतीचे आठवे गोवा राज्य अधिवेशन रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी पेडणे येथे आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनास मुख्यमंत्री, सहकार मंत्री, स्थानिक आमदार तसंच सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. सहकार क्षेत्रातील विविध विषयांवर या अधिवेशनात चर्चा होणार आहे.
वेगवेगळे विशयान हे सत्र चलतले, दीसभर हो कार्यक्रम चलतलो. किमान एक हजार लोकांची उपस्थिती थंय आसतली अशी आमची अपेक्षा आसा.
सहकार भारती ही राष्ट्रीय स्तरावर काम करणारी संघटना आहे आणि प्रत्येक राज्याचं दर तीन वर्षांनी आपण अधिवेशन घेतो. असं गोवा राज्याचं ड्यू असलेलं अधिवेशन येत्या नऊ नोव्हेंबर रोजी गोव्यामध्ये पेडण्याला होणार आहे.
पोचलेलो आहोत. उर्वरित दोन चार दिवसात आम्ही सगळ्यांना यात ओढून आणणार आहोत आणि सहकार भारती मार्फत बाबा जे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जात आहेत त्याची एक परिपूर्ण अशी कल्पना सगळ्या कार्यकर्त्यांकडे ते पोचवणार आहोत. त्यातही जे सहकारी कार्यकर्ते पेडण्यातील आहेत त्यांच्याकडे त्यांना सगळ्यांना एकत्र आणून सहकार भारती मार्फत त्यांच्या संस्थांचं उत्थान करण्याचा प्रयत्न आम्ही करू, जेणेकरून ओव्हरऑल सगळ्या सहकार भारतीच्या कार्यकर्त्यामुळे पेडणे तालुक्यातील सहकार भारतीचं किंवा सहकार क्षेत्र आणि त्यातील कार्य एकदम ऊर्जितावस्थेला येईल असे आम्ही आशा धरून आहोत.